चल तिकडून ये परत. चल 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 चल, आला आला. इथे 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 इथं ये रे बाबा, इथे इथे इथे. चल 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 चल. बस खाली, बस खाली, थोडं थोडं बस, बस खाली. गणपती बाप्पाकडे बघ बब्या. चल चल पुढं पुढं इकडे इकडे चल, पुढं चल, चल इकडे चल, चल चल पुढे इकडे चल. हा, ये इथे, इथं बस, बस इथं बस, बस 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 खाली. ते बघ हाय का निघालं खरं नाही ना गोंडा. चल चल चल. ए, वळतो जागेवरती काय बब्या, असं थोडी असते. हम्म. तिकडे तिकडे बघ. हा, उभे उभे. बस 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 बस. ए, सेल्फी काढतय. आणि चल चल अजून पुढं चल, परत येऊ, परत येऊ, परत येऊ, परत येऊ. अरे परत येऊ ना.
चल चल पुढं, इकडे चल बघूया, चल. काय होतंय काय होतंय काय होतंय बाबा तुला? भिंतीच्या खाली इथून कट्ट्यावर उतरायचं नसतं, खाली खांद्यावरून उतरायचं नसतं. पाय खराब होते का? अरे चल आता बस झालं. बबी ए हिरो आहे का? दिसला का बुब्या? ते बघ आला इकडे. ठीक आहे बघ आता, बघ आला का? गेला बाबा. कसं बघत ते बघ, खाली गेले, वर कुठे आहे बब्या? ए चल बस बस झालं, चल चल. बाहुबली बरोबर तुला बाहुबली उतर खाली. बाहुबली करतो तू बाहुबली. हा अरे किती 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 भीतय, किती घाबरतय, खाली उतरायचंच नाही. चल आपलं.